रस्ते अपघात नियंत्रणाबाबत जिल्हाधिकारी विनय गौडा यांनी आढावा घेऊन जिल्हा रस्ता सुरक्षा समिती तसेच इतर संबंधित विभागाला सूचना दिल्यात. शहरातील वरोरा नाका येथे चारही बाजूंनी येणाऱ्या भरधाव वाहनांमुळे अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे गतिरोधक लावून त्याला वारंवार पेंटिंग करणे तसेच सोलर ब्लिंकर आणि प्लास्टिकचे डेलिनेटर्स लावणे, शहरातून जाणाऱ्या मार्गांवर वेग नियंत्रण, गतिरोधक, चालकांसाठी सूचना आदी बाबींचे माहितीचे फलक स्पष्टपणे निदर्शनास येईल अशा जागांवर लावावेत. शहरातील अनेक चौकात हिरवा सिग्नल संपण्यापूर्वीच दुसऱ्या बाजूचे वाहनचालक गाड्या चालवताना दिसतात. हे अतिशय धोकादायक असून अपघाताची शक्यता असते. त्यामुळे नागरिकांनीही वाहतूक नियमांचे पालन करावे. तसेच वाहतूक नियंत्रण आणि अपघात कमी करण्याबाबत नागरिकांच्या काही सूचना असल्यास त्यांनी जिल्हा रस्ता सुरक्षा समितीकडे सादर कराव्यात, असे आवाहनही जिल्हाधिकारी यांनी केले.